आचार्य चाणक्य यांच्या विचारांमध्ये जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी दडलेल्या आहेत आणि त्या आजही आपल्याला मार्गदर्शन करू शकतात. त्यांनी सांगितलेले गैरसमज टाळल्यास नक्कीच समाजात मान मिळवता येतो आणि हसण्याचं कारण टळतं. तुमच्या माहितीनुसार खालील गैरसमज टाळायला हवेत. माझ्याशिवाय कुणाचं काही अडणार नाही. हा अहंकार. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. जगात प्रत्येकजण महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकाची स्वतःची भूमिका असते, असा विचार केल्याने माणूस अहंकारी ठरतो आणि लोक त्याच्यापासून दूर राहतात. नात्यांना केवळ वेळेची गरज आहे. नाती टिकवण्यासाठी केवळ वेळ पुरेसा नाही, तर त्यामध्ये समजूतदारपणा, आपुलकी आणि एकमेकांच्या गरजा पूर्ण करण्याची भावना असणे आवश्यक आहे. गैरसमजांमुळे नात्यांमध्ये दुरावा येतो. शिक्षणाबद्दल चुकीचे विचार. शिक्षण जीवनातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ते आपल्याला ज्ञान आणि योग्य दृष्टिकोन देते. शिक्षणाबद्दल नकारात्मक विचार ठेवल्यास आपली प्रगती खुंटते. आचार्य चाणक्य यांच्या नीती खरोखरच जीवनात उपयोगी आहेत आणि त्यांचं महत्त्व आजही कायम आहे. या विचारांना आचरणात आणल्यास निश्चितच सकारात्मक बदल घडून येतात.